Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी ही या अर्णवच्या घरी जाऊन ईश्वरी अर्णवला बोललेली असते की तुम्हीच माझ्या बाबांचे गुन्हेगार आहात आणि तुम्हीच माझ्या बाबांचा ॲक्सिडेंट केला, असं ईश्वरी ही या अर्णवला बोलते. दुसरीकडे ईश्वरी तेथून घरी येते. इकडे हॉस्पिटलमध्ये सुप्रिया आणि राकेश दोघे असतात. तर राकेश जो आहे, राकेश आता या सुप्रियाला मोबाईलमधील अर्णवने जो काही या ईश्वरीच्या बाबांचा ॲक्सिडेंट घडवलेला असतो तो व्हिडिओ दाखवत असतो. तेवढ्यात तिथे ईश्वरी येते, नम्रताही असतात. आता इकडे सुप्रिया बोलते की अर्णवसारखा मुलगा, इतका चांगला मुलगा हा ॲक्सिडेंट घडू शकतो, असं सुप्रिया तो व्हिडिओ बघून बोलत असते. आता नम्रता बोलते की मला तर हे सर्व बघून माझा अर्णव सरांवरील असणारा विश्वासच उडाला आहे. तेव्हा ईश्वरी बोलते की मी अर्णवच्या घरी गेले होते आणि त्यांना चांगलं सुनावूनही आले, असं ईश्वरी ही या राकेशला सांगत असते. राकेश लगेच बोलतो की अहो शेवटी मी ह्या घरचा होणारा जावई आहे, अहो काय गरज होती त्या अर्णवला एवढं करायची, एवढा मोठा ॲक्सिडेंट घडवला, मी सोडणार नाही त्या अर्णवला, त्याला शिक्षा झालीच पाहिजे, आपण त्यासाठी पाऊल उचललंच पाहिजे, असं राकेश ईश्वरीला बोलतो. अजिबात गप्प बसून चालणार नाही ईश्वरी, आपल्याला कुठलं तरी पाऊल उचलायला हवं, असं पण राकेश जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो. तेव्हा सुप्रिया बोलते की विचार करून करून माझं डोकं अगदी फुटायला झालंय, काय करू मी. तर राकेश बोलतो की आता पोलिसांमध्ये कंप्लेंट करायला हवी, काहीतरी पाऊल उचलायलाच हवं, असं हा राकेश बोलत असतो. तो जर सुडाने पेटलेला अर्णव काय करेल पुढे सांगता येत नाही, माथे फिरू अर्णव आहे तो, कुठल्या तराला जाईल हे सांगताच येत नाही, इथे येईल आणि पुन्हा तो काका काका करेल, त्यापेक्षा आपण पोलिसांमध्ये कंप्लेंट द्यायलाच हवी, असं हा राकेश जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो. दुसरीकडे आता ईश्वरी जी आहे, ईश्वरी या अर्णवचा विचार करत असते आणि राकेश तिच्याकडेच वाकड्या नजरेने बघत राहतो. दुसरीकडे अंजली जी आहे ती अर्णवला बोलते की नेमकं त्या ईश्वरीचं मिसअंडरस्टँडिंग व्हावं त्यासाठी हे सर्व कुणीतरी घडून आणलंय, मला माहीत आहे चिंटू असं कधीच करणार नाही आहे. तेव्हा मामी लगेच बोलतात की मला सांगा, त्या मुलीमुळे आपल्या घरामध्ये जर एवढे प्रॉब्लेम निर्माण झाले होते तेव्हाच मला वाटलं होतं ती मुलगी नक्कीच हे घर उद्ध्वस्त करेल, ती कुठल्या बेसिसवर डाऊट घेते तेच मला काही समजत नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे अंजली बोलते की गाडी चालवताना चिंटू दिसत नाहीच आहे, फक्त गाडी चिंटूची आहे म्हणून म्हणते का ती अर्णवने ॲक्सिडेंट केलाय. तेव्हा राकेश लगेच बोलतो की तुम्हाला माहीत नाही आहे, काहीच माहीत नाही तुम्हाला, असं हा राकेश जेव्हा अंजलीला बोलतो तेव्हा आता अर्णव त्याच्याकडे खूप रागाने बघतो. त्यानंतर राकेश बोलतो की ईश्वरीच्या बाबांनी याचा सर्वांसमोर अपमान केलेला होता, त्यामुळे मला तेच काही कळत नाही की नेमकं काय झालं हेच काही समजेना.
माझं म्हणणं एवढंच आहे की आपली बाजू जी आहे ना ती आपल्याला सेफ करावीच लागेल. तर अंजली बोलते की कशी सिद्ध करायची आपली बाजू? आता लगेच हा राकेश अर्णवच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि बोलतो की अर्णव, मला एक सांग, ज्या दिवशी हा ॲक्सिडेंट झाला त्या दिवशी तर मी बेंगलोरला होतो, हे तर बरोबर ना? मग तू कुठे होतास अर्णव? असं हा राकेश जो आहे तो अर्णवला विचारत असतो. तेव्हा अंजलीला ह्या राकेशचं सत्य काहीच माहीत नसतं. आकाश पण ह्या अर्णवकडे बघत राहतो. मामा तर खूप राकेशकडे रागाने बघतात. आता अर्णव विचार करतो आणि अर्णवला जो काही मेसेज मोबाईलवरती आलेला असतो की अर्णव सर, मला तुमच्याशी उद्या 9 वाजता भेटायचं आहे आणि तुम्ही एका ठिकाणी या, ठरलेल्या ठिकाणी या. ईश्वरीने अर्णवला बोलावलेलं जिथं असतं तिथं हा अर्णव पोचलेला असतो आणि अर्णवला ते सर्व आठवत असतं की आपण ईश्वरीला भेटायला गेलो होतो, मग पाठीमागे नेमका हा ॲक्सिडेंट कुणी घडवला असं ह्या अर्णवला आता वाटत असतं. राकेश या अर्णवला बोलतो की नेमकं तू कुठे होतास अर्णव, गाडी तर तुझीच दिसते रे, असं पण हा राकेश जो आहे तो या अर्णवला विचारत असतो. तेव्हा आता इकडे हा अर्णवसुद्धा या आकाशला बोलतो की मला पण नेमकं समजत नाही की नेमकं काय प्रकार घडला आहे हा. तेवढ्यामध्ये इकडे मामा आता ह्या आकाशवर ओरडतात. आता हा राकेश जो आहे तो मामांना बोलतो की तुम्ही कशाला त्या बिचाऱ्यावर ओरडता, जे समोर दिसतंय ते आपल्याला दिसतंय, आपण काहीच करू शकत नाही त्या गोष्टीला, असं पण हा राकेश जो आहे तो बोलत असतो. मी अर्णव तुला आता ह्या प्रकरणामध्ये 100% अरेस्ट करणार, असं पण हा राकेश जेव्हा ह्या अर्णवला बोलत असतो तर अर्णवला खूप राग येतो. आता अंजली लगेच उठून उभी राहते. अंजली बोलते की काय अरेस्ट? मामी पण बोलतात की काय आता अर्णवला अरेस्ट करणार? तेव्हा राकेश लगेच बोलतो की मी एक वकील आहे म्हणून हे सर्व सांगतोय, कारण शेवटी शेवटी हाय प्रोफाईल केस आहे, पोलीस कंप्लेंट तर होणारच, असं पण हा राकेश जो आहे तो या सर्वांसमोर सांगत असतो. त्यानंतर अंजली बोलते की यावर काही उपाय नाही का मग? तेव्हा आता इकडे हा राकेश लगेच या अर्णवच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि बोलतो की अर्णवसाठी मी काही करेल, माझा शब्द आहे, असं हा राकेश आता या अर्णवला बोलतो आणि लगेच अर्णव रूममधून रागाराग निघून जातो. मामी तर लगेच खाली बसून घेतात, अंजली पण लगेच खाली बसून घेते, दोघी खूप टेन्शनमध्ये येतात. राकेश लगेच आपल्या मनाशी बोलतो की तुला आज अरेस्ट झाली असती, परंतु मी तुला आज अरेस्ट होऊन दिली नाही आहे. पुढे 2 दिवस सुट्ट्या आहेत, मग ग्रेट AIR 2 दिवस कसा जेलमध्ये राहतोय हे मला बघायचं आहे, असं हा राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे ईश्वरी आणि आत्या ज्या आहेत त्या इकडे पोलीस इन्स्पेक्टरकडे आलेले असतात. तेव्हा इन्स्पेक्टर ईश्वरीला बोलतात की तुम्हाला नक्की खात्री आहे का हा जो काही ॲक्सिडेंट झाला आहे तो ह्या अर्णव शिर्केंनी केला आहे? तेव्हा ईश्वरी बोलते की हो सर, हा व्हिडिओ जो आहे या ॲक्सिडेंटचा पुरावा आहे, प्रत्येक न्यूज चॅनलवरती तो सुरू आहे, तरी पण तुम्हाला कुठला पुरावा हवा आहे अजून, असं ईश्वरी इन्स्पेक्टरला बोलत असते. तेव्हा आता हे साहेब बोलतात की बरं ठीक आहे, मी तुमची कंप्लेंट नोंदवून घेतो. जोपर्यंत हा पुरावा जो आहे तो आमच्याकडे आहे, परंतु त्याचं व्हेरिफिकेशन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही त्याला अरेस्ट करू शकत नाही, असं पण इन्स्पेक्टर या ईश्वरी आणि आत्याला सांगतात आणि बोलतात की सांगा काय नाव आहे ते. आता इकडे ईश्वरी सर्व काही इन्स्पेक्टरला सांगू लागते आणि इन्स्पेक्टर सर्व काही नोट करून घेतात. इकडे आता ईश्वरी ही इकडे पोलीस स्टेशनमध्ये असते आणि अर्णव रूममध्ये असतो. अर्णवला जी काही टीव्हीला न्यूज चाललेली असते ती न्यूज आता सर्व काही आठवत असते आणि अर्णव राजे शिर्केने हा संजय देसाईंचा जो काही ॲक्सिडेंट घडवून आणला आहे हे सुद्धा सर्व न्यूजद्वारे आता ह्या अर्णवला सारखं सारखं तेच दिसत असतं. तेवढ्यात मामा तिथे येतात. मामा बोलतात की अर्णव, अरे हे सर्व प्रकरण हाताबाहेर चाललेलं आहे, काहीतरी पॉईंट शोधतात ते मीडियावाले आणि तोच सर्व काही मोठा करून सांगतात. आता अर्णव आपल्याला पाऊल उचलायला हवं काहीतरी, असं मामा जे आहे ते अर्णवला बोलतात. त्यानंतर मामा बोलतात की ईश्वरी जी आहे ती पोलीस कंप्लेंट नोंदवायला पोलीस स्टेशनमध्ये गेलेली आहे, त्यामुळे आपल्याला आता ताबडतोब काहीतरी करावं लागेल, नाहीतर पोलीस तुला अटक करतील अर्णव, आपल्याला आता वकील बघावं लागेल. तेव्हा अर्णव बोलतो की नाही मामा, पहिल्यांदा मला मिस इंदोरला जाऊन भेटायचं आहे, तिला पटवून द्यायचं आहे की तिच्या बाबांचा जो काही ॲक्सिडेंट आहे तो मी केलेला नाही आहे. तेव्हा मामा बोलतात की आपल्याला हे सर्व तिला सांगायला वेळ नाही आहे, ती मगाशी पोलीस स्टेशनमध्ये होती, तू तिला सर्व सांगशील परंतु तिला वेळ नाही आहे. तेव्हा अर्णव बोलतो की तिला ऐकावंच लागेल मामा, मी पोलीस स्टेशनला चाललो, असं पण अर्णव मामांना बोलतो. आता मामा जे आहे ते अर्णवच्या पाठीमागे असतात. अर्णव काही थांबायला तयार नसतो. हा अर्णव पुढे आणि मामा पाठीमागे. आता अर्णव काही थांबायला तयार नसतो. मामा लगेच बोलतात की अरे अर्णव, तू माझं ऐक. अर्णव, मला तुझ्या भावना कळतात, परंतु आपल्याला आता ईश्वरीकडे जाऊन काहीच करायचं नाही आहे, आपल्याला वकील बघायचं आहे. तेव्हा आता अर्णव बोलतो की नाही मामा, मला जे करायचं ते मी करणारच, असं म्हणत अर्णव लगेच इकडे पोलीस स्टेशनला जात असतो. इकडे मामा बोलतात की तू भावनेच्या भरात तू चुकीचं पाऊल उचलतोय, तुझ्या लक्षात काय येत नाही अर्णव, असं मामा हे अर्णवला सांगत असतात. तर अर्णव लगेच बोलतो की नाही नाही मामा, तुम्हाला माहीत आहे का राकेश हे सर्व शांतपणे करतोय, मी नाही बघू शकत हे सर्व, माझं सर्व सत्य खरं आहे, मी त्यामुळे गप्प बसू शकत नाही. मामा, माझी बाजू खरी आहे आणि माझं प्रेम पण खरं आहे, मी घाबरत नाही कुणाला, असं अर्णव जो आहे तो मामांना सांगत असतो. मी तिला हे सर्व शांत रीतीने जर समजावलं तर ती नक्की समजून घेईल, असं अर्णव मामांना बोलतो आणि पुन्हा आपल्या गाडीमध्ये बसून इकडे पोलीस स्टेशनला जाऊ लागतो. मामा तिथेच असतात. दुसरीकडे राकेश जो आहे तो आपल्या एका व्यक्तीला बोलावून घेतो आणि बोलतो की सर्व काही सांगितलं तसंच अगदी काम झालं पाहिजे. तो व्यक्ती बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, तुमचं काम अगदी तसंच होईल. त्यानंतर इकडे राकेश बोलतो की त्या अर्णव राजेश शिर्केला त्याचं जे काही सत्य आहे ते समोर येऊन द्यायचं नाही असं झालं पाहिजे. आणि त्याचे पैसे जो आहे तो राकेश त्या व्यक्तीला देतो आणि खुश करतो आणि खूप काही पैसे आता या व्यक्तीला मिळाल्यामुळे तो खूपच खुश होतो. राकेश लगेच बोलतो की जा, तुला पोलीस स्टेशनला जायचं आहे. तो व्यक्ती पैसे हातात घेतो आणि लगेच इकडे पोलीस स्टेशनला येतो. आता राकेश खूपच खुश होतो. इकडे सर्व न्यूजवाले जे असतात ते ह्या आपल्या ईश्वरीच्या घरासमोर असतात आणि तेवढ्यामध्ये इकडे आता हा अर्णव तिथे येतो आणि अर्णव तिथे आलेला सर्व न्यूजवाल्यांना कळतं. सर्व न्यूजवाले लगेच समोर येतात आणि आपल्या अर्णवला खूप काही प्रश्न एकावर एक विचारू लागतात. आता अर्णवला काय बोलावं ते मात्र सुचत नसतं, कारण खूप प्रश्न आता हे मीडियावाले जे असतात ते अर्णवला विचारत असतात. मग आता त्या मीडियावाल्यांना बोलतो की इनफ इनफ, मी तुमच्या कुठल्याच प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही असं अर्णव सर्व मीडियावाल्यांना बोलत असतो. तेव्हा आता हे मीडियावाले बोलतात की ह्याच गाडीने या संजय देसाईंचा ॲक्सिडेंट ह्या अर्णव राजेशिर्केने केला होता. आणि सर्व मीडियावाले आता खूप काही त्या गाडीच्या कडेकडेने येऊन बोलत असतात आणि अर्णव हे सर्व बघत असतो. अर्णव त्या मीडियावाल्यांना बोलतो की ए शटाप, तुम्हाला कळत नाही का, तुम्ही अजिबात जास्त काही बोलू नका. तेव्हा मात्र इकडे अर्णव जेव्हा असं बोलत असतो तेव्हा मीडियावाले अर्णवला बोलतात की तुम्ही आमच्यावर काही दबाव आणता का. तेवढ्यामध्ये एक व्यक्ती तिथे येतो. तो अर्णवला लगेच बोलतो की मारा रे याला, म्हणजे याने ॲक्सिडेंट केला तर केला आणि वरून आम्हाला हे शिकवतोस. आता हा व्यक्ती असतो राकेशनी पैसे दिल्याचा. जस्ट पैसे दिले ज्या व्यक्तीला तोच व्यक्ती इथे येतो आणि अर्णवला मारू लागतो. आता इकडे ईश्वरी आणि आत्या दोघी इकडे पोलीस स्टेशनमध्ये येऊन तक्रार नोंदवून आता त्यावर साईन करतात. आता इकडे पोलीस इन्स्पेक्टर बोलतात की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आता इकडे आत्या बोलतात की त्या अर्णव राजेश शिर्केला कठोरातली कठोर शिक्षा व्हायला हवी. श्रीमंतातला माणूस आहे म्हणून कायद्याच्या पळवाटा काढून त्याला अजिबात सोडायचं नाही. मुद्दाम हा अपघात त्याने घडून आणलाय माझ्या दादाचा, असं ही आत्या जी आहे ती या इन्स्पेक्टरला बोलत असते. माझा दादा तिकडे हॉस्पिटलमध्ये आहे, त्याला हा न्याय मिळालाच पाहिजे असं आत्या ह्या इन्स्पेक्टरला बोलतात. तर इकडे बाहेर जे आहेत मीडियावाल्यांचा आवाज आता इकडे पोलिसांना येतो. इकडे ही आत्या आणि ईश्वरी लगेच उठतात. इन्स्पेक्टर आणि बाकीचे सर्व कर्मचारी इकडे बाहेर येतात. तर अर्णव तिथे आलेला असतो आणि अर्णवला खूप लोक मारत असतात हे ईश्वरी बघते, आत्याही बघते. अर्णवला सर्वजण मारत असतात तेव्हा पोलीस इन्स्पेक्टर तिथे येतात आणि ही मारामारी सोडवतात. तेव्हा ईश्वरी आणि आत्यासमोर येते. ईश्वरी ही अर्णवकडे बघते. अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की मिस इंदोर, मी हे केलं नाही आहे, विचार कर तू, मी हे केलेलं नाहीच आहे. तेव्हा ईश्वरी बोलते की सर, मी विचार करणार नाहीच आहे, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे, तुमच्या विरोधात एवढा मोठा पुरावा आहे माझ्याकडे, जो व्हिडिओमध्ये दिसतं ते काय आहे अर्णव सर बोला ना, आहे तुमच्याकडे उत्तर? तेव्हा आता इकडे अर्णव बोलतो की अगं फेक आहे ते सर्व.
अगं प्री प्लॅन्ड केलेला आहे तो कुणीतरी, असं पण अर्णव या ईश्वरीला सांगतो. तेव्हा ईश्वरी बोलते की बाद झालं सर, झालं ते खूप झालं. जे व्हिडिओ दिसतं हे सर्व खोटं आहे आणि तुम्ही जे सांगताय हे सर्व खरं आहे असं मानायचं का मी? का का मानायचं सांगा सर, असं ईश्वरी अर्णवला सर्वांसमोर बोलत असते. अहो ज्या कॅफेमध्ये तुमच्या थोबाडीमध्ये माझ्या बाबांनी मारल्या त्याचा राग तुम्ही असा काढला, असा काढला, असं ईश्वरी अर्णवला बोलते. आज माझे बाबा स्वतःच्या जीवासाठी हॉस्पिटलमध्ये लढतात, मला खूप भीती वाटते, डॉक्टर काय सांगतात आणि काय नाही, आणि ही सर्व वेळ जी फक्त तुमच्यामुळे आमच्यावर आली आहे, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. आत्या खूप रागाने या अर्णवकडे बघतात. ईश्वरी बोलते की सर हाच राग तुमचा जो आहे ना, हा राग जो आहे ना, ह्या रागाच्या भरामध्ये तुम्ही काय काय करता हे मला चांगलंच माहीत आहे, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. पण अर्णव या ईश्वरीला बोलतो की मिस इंदोर तू माझं ऐक, अगं प्लीज ऐक मला काय म्हणायचं ते. तर ईश्वरी बोलते की बास, एक शब्दसुद्धा बोलायचं नाही, मला एका क्रिमिनलशी बोलायची माझी इच्छासुद्धा नाही, आत्या चल, असं पण इकडे ईश्वरी जेव्हा ह्या अर्णवला बोलते तर अर्णव बोलतो की काय, मला क्रिमिनल बोलली. आता अर्णवला लगेच पोलीस इन्स्पेक्टर इकडे आतमध्ये घेऊन जातात आणि तेव्हा अर्णव पुन्हा बोलतो की मी काही केलेलं नाही, मी हे सर्व पुराव्यानिशी सिद्ध करेल, हा सर्व प्री प्लॅन करून केलेला आहे, असं पण अर्णव ईश्वरीला बोलतो. तर अर्णव जो आहे तो ईश्वरीच्या समोर जातो आणि ईश्वरीला बोलतो की माझ्या डोळ्यात डोळे घालून सांग की मी तुझ्या बाबांचा ॲक्सिडेंट करेल का. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.